लावलं?
ज्यूसचं दुकान. आणि आम्ही ज्यूस घेतोय.
ज्यूस?
हो, आमच्याकडे पैसे आहेत म्हणून घेतो आम्ही. पाच रुपये.
मला पण देणार का ज्यूस?
हो.
आणि पैसे द्यावे लागतात का फुकटमध्ये?
पैसे पैसे द्यायला लागतात.
माझ्याकडे तर पैसेच नाही.
अरे मी तर खरा ठेवला आहे बघ, माझ्याकडे पैसे आहेत.
श्रेयांश, माझ्याकडे पैसे आहे का बाबू? कुठे आहेत?
तुमच्या तुमच्या ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये? आणि ऑफिसमध्ये कुठे ठेवलेले असतात पैसे?
हे बघ बहिणी. तू घे, तू घे, तू घे.
हां. हां, आणि ऑफिसमधून पैसे आणून कोणाला देणार आहे मी?
ये इकडं, ये बस लाईनीत. ज्यूस घे ग. मामा, मी ना मी तुम्हाला ज्यूस घेणार आहे.
हां. हां. मला?
हो, एक.
आणि ज्यूसचं दुकान कोणाचं आहे?
शिरूचं.
आणि शिरो मग आम्हाला फुकट नाही का त्यात ज्यूस?
देतो. एक दिवशी.
हां, तुम्ही घ्या, तुमच्या तुमच्यासाठी घ्या.
एक ज्यूस दिले, एक पैसा.
ए,
अरे फार सगळे नको देऊ. ह्याच्यात दे. दुर्वा. आ, मामा, आम्ही तुम्हाला घड्याळ घेणार आहे मोठीवाली. काय काय घेणार आहे?
काय घेणार आहे?
अं, पाटी. घेणार ना पाटी तुमच्यासाठी.
ए ज्यूसच्या दुकानवाले,
हा.
ज्यूस दुकान.
आम्ही आम्ही फक्त आहे ना जेवणार आहे.
अ दुकानदार, तुमचं काय नाव आहे ज्यूसवाले?
आमचं ज्यूसवाले.
ज्यूसवाले? आणि तुम्ही ज्यूसचं दुकान टाकलं होतं का दहीचं टाकलंय?
ज्यूस.
आणि दहीचं दुकान कोणी टाकलं मग?
मी.
हो का? काय काय भेटतं तुमच्या दुकानात?
ओ, दही द्या हो, एक प्लेट. ज्यूस, आंबा, आंब्याचा ज्यूस, स्ट्रॉबेरीचा ज्यूस,
हां. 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 हां.
टरबूजचा ज्यूस, अजून ह्याच्यात दे.
हां.
अजून तुझे पैसे माझे नाही बाबा.
बनाना.
बनाण्याचे बनाण्याचे केकचे,
हां. ॲपलचा?
ॲपलचा ज्यूस. ॲपलचा नसतो.
पुन्हा पायनॅपल, स्ट्रॉबेरी.
पायनॅपल, स्ट्रॉबेरी झाले की स्ट्रॉबेरी.
झालं का?
हो.
बरं बरं. अजून कसं?
ए, द्या की हो काका. द्या ना मला.
काका?
द्या, द्या.
हो.
एक वाला ह्याच्यात द्या.
हो, ज्यूसवाले तुम्ही काका आहे काय? तुमचं नाव काका आहे? असे कसे काका आहे बाबा ज्यूसवाले?
ते मला पैसे दे.
त्याच्यात काय आहे ज्यूसवाले?
ज्यूस.
हां.
पैसे.
आणि दही कुठे? दही?
पैसे. ह्याच्यात, ह्याच्यात. पैसे नाही. ओ काका, अ ना एक ज्यूस द्या स्ट्रॉबेरीचा. Thanks. पैसे. काका, मला ना हे द्या ना. ओ ज्यूस.
आता खेळायचं. छान लागतंय का? ओके. तुझी बारी. और ज्यूस द्या काका.
अ चला ज्यूसवाले, आम्ही चाललो आमच्या घरी.
ना.
तुम्ही आम्हाला ज्यूसच देत नाही, मग आम्ही कशाला थांबाव?
द्या काका एक डबल एक डबल का?
अहो ज्यूसवाले पण, अहो ज्यूसवाले, आमच्याकडे पैसे नाही ना हो.
ए, त्यांना देत नाही. आ, मी खात नाही.
अहो आमच्याकडे,
द्या, द्या. ओ काका, धरा. आम्हाला तांब्या पण द्या. तांब्या पण द्या तुमचा का?
अहो ते दुसरे ज्यूसवाले, तुम्ही द्या हो आम्हाला एक आणून.
आम्हाला हे द्या, हे असं एक अरे अरे, हे पाणी आहे.
हं, घ्या तुमचं परत.
द्या. केलं का?
पिलं पिलं.
केलं. नाही खत, नाही खत. ओ काका, मला एक द्या ना.
अहो चला मग, बाय बाय.
नाही.
भक्ती बाय बाय, श्रेयांश ज्यूसवाले बाय बाय आणि दुर्वा बाय बाय. बाय बाय करा.
Bye tata. Bye, good night, see you, bye bye to you.